आपण पाहिलं की त्या ठिकाणी मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री गेले, सर्व मंत्रिमंडळ त्या आंतरवाली सराटीमध्ये गेले आणि त्या ठिकाणून 1 किलोमीटर अंतरावर हाके सर आणि वाघमोरे सर हे दोन उपोषण करते, आमच्या महाराष्ट्राचे वाघ आहेत ते. खरोखरच गेले 8 दिवसापासून ते उपोषण करीत आहेत आणि त्यांच्यामध्ये तुम्ही पाहिलं पूर्वीचे जे उपोषण करते त्यांच्यामध्ये काय बोलण्याची भाषा होती आणि हे हाके सर हे एक हुशार आणि ज्या सुसज्जपणा संस्कृतपणा त्यांच्यातून पूर्ण महाराष्ट्राला दिसून येतोय. अभ्यास पूर्ण नेतृत्व आहे, जेणेकरून त्यांना पूर्ण ह्याचा अभ्यास आहे, असा दांडगा अभ्यास असणारा एक आमच्या ओबीसीचा वाघ त्या ठिकाणी 8 दिवस झाला लढा देतोय. आणि तुम्ही पाहिलं का त्याच्या घरच्यांनी जवळजवळ 8 दिवसापासून चूल पेटवलेली नाही की आमचा मुलगा त्या ठिकाणी उपोषण करतोय आणि तो जीवाची प्राणाची बाजी मारतोय आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातला पूर्ण ओबीसी या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि ही पेटून उठलेली मशाल या ठिकाणी निश्चितपणे जे पुढचे विरोधक मागत आहेत की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्या ओबीसीतून आरक्षण यांना मिळालं अजिबात नाही पाहिजे, यासाठी आमचा लढा आहे. आम्ही म्हणतो त्यांना की तुम्ही तुमचं वेगळं आरक्षण घ्या, परंतु यांचा हट्ट आहे की ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
एक प्रश्न विचारतोय, संपूर्ण ओबीसी समाज एकत्रित झालाय असं वाटतंय?
99% नाही 100% ह्यावेळेस ओबीसी एकत्र झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातून आज तुम्ही बघता की आमच्या वडवणी तालुक्यातून 200 गाड्या निघल्यात. काल हिंगोली जिल्ह्यातून 10,000 युवक त्या ठिकाणी आले, शिरूरमधून 500 गाड्या आल्या, काल केजमधून 300 गाड्या आल्या.
सरकारकडे काय मागणी असणार मग?
सरकारला एकच मागणी की आमच्या ओबीसीतून अजिबात कोणाला आरक्षण मिळालं नाही पाहिजे.
दादांना एक प्रश्न विचारतोय. दादा, कालच जरांगे पाटील यांना असं स्टेटमेंट केलंय की धनगर बांधवांनो, तुम्हाला एसटी मध्ये आरक्षण देण्यासाठी माझा पाठिंबा आहे.
जरांग्याचं हे म्हणजे फूट पाडण्याचं त्यांचं काम चालू आहे. ओबीसी मध्येच धनगरी समाज आहे, जवळजवळ 275 जाती या ओबीसी समाजामध्ये आहेत आणि सर्व आता हे एकत्रित झालेले आहेत. म्हणून कसल्याही प्रकारच्या
दादा, संपूर्ण जे 350 जाती जे ओबीसी मध्ये आहेत ते एकत्रित झाले असं वाटतंय?
बिलकुल 100% एकत्रित झाल्या आणि निवडणुकीत सुद्धा निश्चित होणार आहेत.
याचे परिणाम विधानसभेवर कसे होतील?
आम्ही ओबीसी कॅन्डिडेट उभं करणार आहेत, एकत्रित ओबीसीच्याच उमेदवाराला आम्ही निवडून देणार आहेत आणि ओबीसीची ताकद आम्ही सरकारला दाखवून देणार आहोत.
काय भावना आहेत एकंदरीतच, काय सांगाल?
आमची
आमची सरकारला मायबाप जनतेची सर्वांची विनंती, आमचा अंत पाहू नका. ओबीसीला जर अंत पाहिला असा उद्रेक होईल, पुन्हा सरकारचा बाप सुद्धा ओबीसीला रोखू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मराठ्याला आरक्षण द्यायचं तर द्या, फक्त आमच्या आरक्षणाला न धक्का लावता तुम्ही त्यांना आरक्षण द्या, एवढी आमची विनंती.
आशा देखील या ठिकाणी प्रतिक्रिया या ठिकाणून उमटताना दिसतात. वडीगोद्री या ठिकाणी आज हजारोंच्या संख्येनं ओबीसी बांधव.
अमर रहे, अमर रहे. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो.
त्यामुळं आज पाहिलं तुम्ही की जवळपास वडवणी तालुक्यातून 200 पेक्षा जास्त गाड्या आपल्या स्वखर्चाने आणि सर्वसामान्य शेतकरी कुटुंब या ठिकाणी आपली शेती वारेवर सोडून त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या वडवणी तालुक्यातून निघालेला आहे. आपण या सगळ्यांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आदरणीय हाके सरांना या ठिकाणी आपलं मनोबल वाढवण्यासाठी आणि समाजाचा, ओबीसी समाजाचा पाठिंबा दाखवण्यासाठी ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी, ओबीसी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांच्या उपोषणस्थळी दाखल होणार आहे.
एक प्रश्न विचारतो, संपूर्ण ओबीसी समाज एकत्रित झाला असं वाटतं?
हा प्रश्नच नाही. आपण जे प्रश्न विचारले त्याच्यातच उत्तर आहे की ओबीसी समाज कालही एक होता, आजही आहे, परंतु आज एका जाग्यावरती ह्या सर्व समाज आपल्या प्रश्न आणि आपल्या मागण्या घेऊन या ठिकाणी एकत्र फक्त दिसून येतोय. तन मन धनाने सुखादुखात प्रत्येक गोष्टीत हा ओबीसी समाज काल, आज आणि उद्याही नेहमी एकाच जागेवर आहे.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण होता, जरांगे पाटील असं त्यांना सांगितलंय की धनगर बांधवांनो, एसटी मध्ये तुम्हाला आरक्षण देण्यासाठी माझा पाठिंबा आहे.
आता त्यांचं काय मत आहे, कारण की आता आजपर्यंत खरोखरच जरांगे पाटील एक सर्वसामान्य व्यक्ती आपल्याला एका आंदोलनातून मोठा झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा वाटत होता, परंतु त्यांच्या आरक्षणाच्या लढाईच्या आड जे जातीय राजकारण, जातीय विष कालवायचं काम आपण या पूर्ण बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रात बघितलं, त्याच्यावर त्यांनी आता बोलायला पाहिजे. आरक्षण एसटी समाजातून म्हणजे एसटीचं आरक्षण धनगर समाजाला भेटणार आहे असं ते म्हणत असतील तर खरोखरच आपण जर बघितलं, एक आपण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उभा आहेत, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला घटना दिली आहे आणि त्या घटनेत ओबीसी, एससी या ठिकाणी आरक्षण, एसटी आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. त्या घटनेला आपण बघितलं की देशात कुणाचा कुणी राहिला तर या घटनेला आणि या आरक्षणाला कुणी कोणाला हात लावू शकत नाही.
आज 8 दिवस होतोय, एकंदरीत त्यांची प्रकृती देखील खूप खालावलेली आहे. काय एकंदरीत सरकारकडे काय मागणी असणार?
थोडं थोडं
आज 8 दिवस होतोय.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि ओबीसीची स्वतंत्र जनगणना करावी या मागण्यासाठी माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब आणि नवनाथजी वाघमारे साहेब वडीगोद्री येथे गेल्या 8 दिवसापासून उपोषण करत आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाने गेल्या 8 दिवस झालं त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल घेतलेली नसून ओबीसी समाजामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधवात तीव्र रोष निर्माण झालेला आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील यातील मात्र शंका नाही. आता आता ओबीसी समाज आक्रमक झाला असून महाराष्ट्रात राज्यभर गावोगावी आंदोलन केले जाते.
वडवणी या ठिकाणून किती ओबीसी बांधव जाण्याची शक्यता आहे?
आज वडवणी या ठिकाणाहून जवळपास 200 पेक्षा जास्त गाड्या आणि 2,500 ते 3,000 ओबीसी बांधव आज ज्यांनी ओबीसीच्या अन्यायाला वाचा फोडली असे प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब आणि वाघमारे सर यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी त्यांची जी प्रमुख मागणी आहे की बोगस प्रमाणपत्र रद्द झाले पाहिजेत, जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसीला आरक्षणाला कसाही धक्का लागता कामा नये. सरकारने याची दखल घेतलीच पाहिजे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी येणं अत्यंत आवश्यक आहे. प्रकृती अतिशय चिंताजनक झालेली आहे आणि ओबीसी आता हाकेंच्या पाठिंब्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. याचे परिणाम या शासनाने जर दखल घेतली नाही तर फार मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून सरकारला परिणाम दिसणार आहे.
या उपोषणाच्या माध्यमातून हा जो ओबीसी समाज एकवटला आहे याचा विधानसभेवर कसा परिणाम?
आम्ही राजकारणावर आज काही बोलणार नाही, परंतु जर सरकारने याची दखल घेतली नाही आणि ओबीसी समाजाचा विचार केला नाही, ओबीसी समाजावरला अन्याय अत्याचार आणि आरक्षणाच्या बाजूने ओबीसीच्या जर धक्का लागला तर याचा निकाल आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून देऊ. सर्व ओबीसी
ओबीसी समाज जो आहे महाराष्ट्रातला त्यांना याच्या माध्यमातून काय आव्हान आहे?
सर्व ओबीसी समाजाला आवाहन करण्या इतका मीही मोठा नाही, कारण की ही लढाई कुण्या एका व्यक्तीची नसून, कुण्या एकट्या जातीची नसून सर्व ओबीसी समाजाची आहे. आणि आज आपण जर गाफील राहिलो आणि दुसऱ्याकडे बघत राहिलो की ते जात आहेत, मी नको, ते आहेत, आपली काही आवश्यकता नाही, ते करतायत, आपण त्यांना घरून पाठिंबा देऊ, तर ही लढाई आपल्याला लढण्यासाठी आपल्याला सर्वांना यावेळेस रस्त्यावर उतरावं लागेल, प्रत्येक आंदोलनात सहभागी व्हावं लागेल. आणि आज जागे झाला तर आपली भविष्यातली पिढी पुन्हा आपण या ठिकाणी सक्षम ठेवू, नसता आपल्या पुढच्या पिढीचं वाटोळं जर आपल्याला होऊन द्यायचं असेल तर आज आपल्याला घरी बसावं लागेल आणि पुढची पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. आपण जर या आंदोलनात ओबीसी समाज जर मोठ्या संख्येने सहभागी नाही झाला तर आज सर्व समाज या ठिकाणी सहभागी आहेच, परंतु घराबारातील लेकरू बाळ असेल, माणसं असतील, सर्व समाजातील सर्व लहान थोर मंडळी असतील, सर्वांनी तन मन धनाने या आंदोलनात उतरण्याची आवश्यकता आहे. त्या पद्धतीने उतरले आहेत, पण भविष्यात ज्यावेळेस तीव्र आंदोलन करायची जर वेळ आपल्या ओबीसी समाजावर आली तर सर्वांनी प्रत्येक गोष्टीत आपलं सहकार्य आणि प्रत्येक गोष्टीत आपलं तन मन धनाने वेळ दिला पाहिजे.
हा.
म्हणजे आला दारात झोपला तसंच वाघ.